छत्रपती संभाईनगर लोकसेसाठी मी इच्छुक इच्छुक आहे होतो परवाच महायुतीकडनं सन्मान्य मंत्री मोदी बोमरी साहेबांच्या नावाची घोषणा झाली माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोघांची इच्छा होती की मला उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात यावी परंतु मी या अगोदर सांगितल्या महायुतीतले दोन सन्माननीय आमदार व एक राज्यसभा सदस्य यांनी माझ्या नावाला विरोध केला मला अजूनही आशा आहे की याच्यामध्ये निर्णय पुनर्विचारित होऊ शकतो सध्याची मतदारसंघाची परिस्थिती बघता माझ्याकडे विजयाचं गणित आहे तीच चर्चा करण्यासाठी मी माननीय फडणवीस साहेबांची आज या ठिकाणी भेट घेतली काय चर्चा नाही आश्वासन मिळावं यासाठी भेट नव्हती मतदारसंघाची परिस्थिती काय आहे परत एकदा त्या मतदारसंघाची परिस्थिती यांनी तपासली पाहिजे माझ्याकडे विजयाचं गणित आहे पगड जातीच लोक माझ्याचं होते यामुळे मी विजय माझा निश्चित आहे मी कालही या भूमिकेवर ठाम होतो मला महायुतीने तिकीट दिलं तर मी लढणार आहे मी आजही या ठिकाणी ठाम आहे की तिकीटामध्ये बदल नाही झाला तरी मी ही निवडणूक ताकदीने लढणार आहे तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म काही मी निवडणूक लढणार आहे शंभर टक्के निवडणूक तिकीट जाहीर झालेली आहे शिवसेनेकडेही झालं आहे तुम्ही नाही मी महायुती म्हणून कारण मी अगोदर सांगितलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांची इच्छा होती मला उमेदवारी द्यावी परंतु स्थानिक दोन आमदार एक राज्यसभा सदस्यांनी मला विरोध केला तेव्हा मला उमेदवारी मिळाली नाही तर मी माझं मत आहे लोकसभेची त्या ठिकाणची रचना आहे ती सांगण्यासाठी मी आलो आणि मी निवडणूक लढणार आहे पण आता जाहीर झालेला आहे तिकीट ते ते ठरवतील म्हणजे मला त्या पक्षावर बोलण्याचा अधिकार नाही परंतु मी इच्छुक आहे आणि मी निवडणूक लढणार कोणत्या पक्षाकडून हे महायुतीने ठरवायचं आहे हे माहितीचा विषय तो, था था तो मी इतका मोठा नाही त्यांच्यावर बोलायचं परंतु एवढं नक्की आहे की मी निवडून येणार आहे आणि मी निवडणूक लढणार आश्वासन का बघू आता काय काय होतं कारण अजून दोन पंचवीस तारखेपर्यंत आमची मुदत आहे आश्वासन का नाही आश्वासन घे आश्वासन घेण्यासाठी मी आलो नव्हतो मी चर्चा करण्यासाठी आलो होतो लोकसभेची सविस्तर चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली ये शब्द उन्होंने इलेक्टिव रिटर में उम्मीदवार शब्द उन्होंने हिंदी में जानना चाहेंगे देखिए मैं पहले बताया था महाराष्ट्र के मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री आदरणीय दोनों की इच्छा थी कि विनोद को टिकट दिया जाए पर हमारे यहाँ के दो विधायक और एक राज्यसभा सांसद इन्होंने मेरे टिकट को विरोध किया और मुझे टिकट नहीं मिली मैं आज भी इस उम्मीद में हूँ कि इसमें बदलाव हो सकता है माननीय उप मुख्यमंत्री महोदय जी को मैं मिला पूरे लोकसभा क्षेत्र के चुनाव की स्थिति पर उनसे चर्चा हुई और मैंने कहा कि आप मेरा फिर एक बार विचार करिए सकारात्मक चर्चा हुई है और मुझे विश्वास है कि कुछ भी मेरा कल हो सकता है यदि मुझे टिकट मिले यदि टिकट ना मिले इस लोकसभा चुनाव इस क्षेत्र से मैं चुनाव लड़ने वाला तो बागी, तो बागी, बनती है। <coughs> बागी का सवाल नहीं मैं उनके पक्ष में नहीं हूँ बागी उसको कहा जाता है जो पक्ष में हो मैं पक्ष में नहीं हूँ बहुत निवणूक जात मन जर लड़ ली तो निवड़ूक लड़ला जाऊ शकत नहीं सर्व तोरुण माजो सोबत है माझ्याकडं कामाचं विजन आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे तरुणांचे प्रश्न आहे रोजगाराचे प्रश्न आहे पर्यटनाचे प्रश्न आहे हे मला माहिती आहे यामुळे मला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि मी माझ्याकडे निवडून याचं वाटतं निश्चित माझं वय माझ्यासोबत सर्वात तरुण उमेदवार मी आहे आणि माझ्याकडे विजन आहे मला प्रश्न कळले त्यामुळे माझा अधिक दावा आहे हे माझं मत आहे तुसुतीचा ි ම න්න ි ෙක් ං.